तर श्रीकांत शिंदे यांनाही आयकर विभागाची नोटीस आली आहे. संजय शिरसाट यांनी ही माहिती दिलेली आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांना सुद्धा आयकर विभागाची नोटीस आल्याचं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. यापूर्वीच त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता, ज्यात त्यांनी कशा पद्धतीनं आयकर विभागाची नोटीस आलेली आहे याबद्दल वक्तव्य केलेलं होतं आणि एका कार्यक्रमात सीए विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमात त्यांनी हा उल्लेख केलेला होता. त्यावरती आता त्यांनी म्हटलेलं आहे की खासदार श्रीकांत शिंदे यांना सुद्धा आयकर विभागाची नोटीस आलेली आहे. एक मोठं विधान केलेलं आहे आमदार संजय शिरसाट यांनी. एकीकडे स्वतः संदर्भात आणि स्वतःला मिळालेल्या नोटीसी संदर्भात त्यांनी एक वक्तव्य केलेलं होतं. उघडपणे एका कार्यक्रमात ते बोलले होते आणि त्यानंतर आता त्यांनी एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचाही उल्लेख केला.
ये आयकर विभाग जो होता है वो हर किसी की छाननी करता है. मुझे नोटिस आई है, श्रीकांत शिंदे साहब को नोटिस आई है और किसी को नोटिस आती होगी तो इसके मायने अपन ने गवर्नमेंट को, वो आयकर विभाग को अपन जवाब देना यह लाजमी है. 9 तारीख को मेरे को जवाब देने के लिए कहा था, मैंने उनसे टाइम मांगा है और उसका जवाब हम देंगे. कोई भी इंक्वायरी आई तो हम हमेशा कहते हैं उसको फेस करना चाहिए.
या सगळ्याला फेस केलं पाहिजे, आयकर विभागाचं हे काम आहे असं म्हणत त्यांनी उल्लेख केलेला आहे. मला ही नोटीस आलेली आहे आणि श्रीकांत शिंदे यांना सुद्धा आयकर विभागाची नोटीस आल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र यापूर्वीचा त्यांचा जो एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे ज्यात त्यांनी कबुली दिलेली होती, त्यात मात्र एक वेगळाच नूर संजय शिरसाट यांचा पाहायला मिळत होता. आता ब्लॅकनं घेऊन चालणार नाही अशा स्वरूपाचं त्यांनी वक्तव्य केलेलं होतं आणि एक हशा पिकलेला होता. हे वक्तव्य मी माझ्यासाठी करतोय कारण मला आयकर विभागाची नोटीस आली आहे असं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. पैसे कमवणं सोपं आहे, मात्र त्याचा वापर कशा पद्धतीनं करायचा हे समजणं महत्वाचं आहे असंही वक्तव्य त्यांनी केलं होतं. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर श्रीकांत शिंदे आणि संजय शिरसाट यांना आयकर विभागाची नोटीस आल्याचं सध्या कळतंय आणि त्यामुळे राजकीय वातावरणामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. एकूणच एकनाथ शिंदे हे काल मध्यरात्री उशिरा दिल्लीला गेले असल्याची चर्चा होती आणि श्रीकांत शिंदे आणि यासोबतच संजय शिरसाट यांना ज्या प्रकारची आयकर विभागाच्या माध्यमातून नोटीस पाठवण्यात आली याविषयी त्यांनी दिल्लीतील काही वरिष्ठ नेत्यांशी चर्चा केल्याचं कळतंय. मात्र संजय शिरसाट यांनी ज्यावेळी प्रतिक्रिया याबाबत दिली तर त्यावेळी त्यांनी म्हटलं की राजकीय जेव्हा आपण राजकीय जीवनात राजकीय नेत्यांना अशा नोटीस येत असतात आणि याला आम्ही कायदेशीर उत्तर देखील देऊ. तर आपण बघतोय सगळ्यात महत्वाचं काही दिवसांपूर्वी संजय शिरसाट.
थोडंसं थांबवते अक्षय. सुषमा अंधारे सध्या आपल्या सोबत आहेत. तर सुषमाजी, स्वतः शिरसाटांना आयकर विभागाची नोटीस आलेली आहेच, पण आता एकनाथ शिंदेना आली असंही ते सांगतायत.
नाही, आपण जर ते बाईट जर व्यवस्थित बघितले ना ताई, तर एक लक्षात येतं की संजय शिरसाट काय बेफिकिरीने सांगत आहेत की ठीक आहे ना, मला पण आली आणि श्रीकांत शिंदेला पण आली, म्हणजे आमच्यासाठी ही यूज टू गोष्ट आहे, आम्हाला काही फार भीती वाटत नाहीये, कारण आम्ही आत्ता भाजपच्या सोबत आहोत, त्यामुळे आम्हाला नोटीस जरी आली तरी आमचं काही फार वाकडं होणार नाहीये. पण त्याची दुसरी बाजू अशी आहे की तुमचं वाकडं होणार नाहीये, पण मग तुम्हाला नोटीस तरी का आली, ही भीती काय दाखवली जाते? जे मी मागे एकदा म्हटलं की चौकशीचा वरवंटा असा काही या लोकांच्या छातीवर ठेवलेला आहे की जरा जरी तुम्ही हालचाल करायचा प्रयत्न केला तर बघा, याद राखा, आत्ता शिंदेंना ज्या पद्धतीने सगळीकडून नाकेबंदी करण्याचा शिंदेंचे प्रयत्न चालू आहे आणि अजितदादांनी जी कमान सांभाळलेली आहे, या सगळ्यांमध्ये शिंदेंनी कुठेही डोकं वर काढू नये याची पूर्ण काळजी भाजपा घेत आहे आणि भाजपाने त्या पद्धतीने एकूण ही कोंडी करण्याचा प्रयत्न आहे. पण मला असं वाटतं की युनिव्हर्स तुम्हाला रिटर्न करत असतं, करावे तसे भरावे. ज्या पद्धतीने शिंदेंनी आतापर्यंतचे कर्म केलेले आहेत त्यामुळे त्यांना भाजपा आत्ता अशा पद्धतीने नोटिसा देऊन जर ब्लॅकमेल करत असेल तर त्यात काही फार नवल वगैरे वाटण्यासारखं काही नाही.
बरं सुषमाजी, म्हणूनच ते दिल्लीत गेलेत असं म्हणता येईल का, किंवा तशी काही माहिती आहे का तुमच्याकडे?
नाही, माझ्याकडे अशी काही माहिती नाही. अशा माहिती वगैरे ठेवणं किंवा त्या संदर्भाने बोलणं, मला वाटतंय ज्यांना षडयंत्र करायचे असतात त्यांनी ती माहिती ठेवायची असते. शिवसेना ओपन किचन आहे, जे शिस्त ते दिसतं, त्यामुळे आम्ही काही अशी माहिती ठेवत नाही. पण एक नक्की आहे की त्यांच्या दिल्लीच्या वाऱ्या या कायम दिल्लीश्वरांना प्लीज करण्यासाठी किंवा दिल्लीश्वरांची मर्जी खफा होऊ नये यासाठी असतात. इव्हन पुण्यात त्यांनी जय गुजरात म्हणणं हे सुद्धा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना एवढी मोठी रिस्क घेणं हे अमित शहांना प्लीज करण्यासाठी होतं, हे कुणाच्याही लक्षात येईल. आणि दिल्लीच्या वाऱ्या त्यांनी कितीही केल्या तरी मला नाही वाटत की आता देवेंद्र फडणवीस जी चूक त्यांनी 2.5 वर्षांपूर्वी केली होती ती चूक ते पुन्हा करतील.
नक्कीच, धन्यवाद सुषमाजी आमच्याशी बोललात त्यासाठी. तर भाजपकडनं शिंदेंची कोंडी करण्याचा प्रयत्न होतोय अशा स्वरूपात प्रतिक्रिया दिलेली आहे सुषमा अंधारे यांनी. आणि अशा स्वरूपाचा हा प्रयत्न होतोय का आणि 2.5 वर्षापूर्वी केलेली चूक सुधारण्याचं काम फडणवीस करतायत की काय, अशा स्वरूपाची प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी दिलेली आहे. एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे हे दोघेही सध्या दिल्लीमध्ये आहेत आणि याच कारणासाठी ते दिल्लीत गेलेले आहेत का असा सवालही आता उपस्थित होतोय.